अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
मतदान केंद्रावर पुरुष आणि स्त्रियांसाठी रांग, आम्ही कुठे उभं राहायचं? जिल्ह्यातील तृतीयपंथीयांचा सवाल. मतदान केंद्रावर पुरुष आणि स्त्रियांसाठी रांग, मात्र आम्ही उभं कुठं राहायचं? जिल्ह्यातील तृतीयपंथीयांचा सवाल. जिल्ह्यात तृतीयपंथी मतदारांची संख्या वाढलेली आहे. तृतीयपंथीयांनी मतदान करावं यासाठी त्यांना विशेष सवलत देण्यात यावी. तृतीयपंथीयांसाठी वेगळी रांग असावी. तृतीयपंथीयांसाठी मैत्री संघटनेची मागणी.
नमस्कार, माझं नाव मयुरी आळवेकर, मैत्री संघटनेचे अध्यक्ष आणि राज्य मंडळाचे सदस्य आहे मी. परवा मी कलेक्टर सरांना पत्र दिलं की जे तृतीयपंथी बांधव आहेत ह्यांच्यासाठी जशी महिलांसाठी पुरुषांसाठी वेगळी वेगळी लाईन असते, आता तुम्ही दिव्यांगांसाठी पण केली आणि वृद्ध लोकांसाठी पण केली, तशी आमच्यासाठी वेगळी लाईन व्हावी म्हणून सरांना मी निवेदन दिलं. देण्याचं कारण की कितीतरी तृतीयपंथी आपल्या भगिनी आहेत ज्या मतदान करायला जात नाहीत, का तर तिथं होणारा भेदभाव, तिथं होणारी हिंसा, आणि पहिला प्रश्न पडतो की जाऊन थांबायचं कुणाच्या लाईनीत, पुरुषांच्या लाईनीत थांबायचं की महिलांच्या लाईनीत थांबायचं, कारण की आजपर्यंत वेगळं आम्हाला असं काहीच नव्हतं आमच्या अस्तित्वासाठी. म्हणून सरांना मी तसं निवेदन दिलं की ह्या लोकांसाठी एकतर वेगळी लाईन करा, जर ती आत्ता लगेच शक्य नसेल तर आम्हाला फर्स्ट प्रायोरिटी द्या, आल्यानंतर प्रथम प्राधान्य द्या, जेणेकरून की जितकी मतदानापासून वंचित राहिलेली लोकं आहेत, काही गोष्टींमुळे ते तिथंपर्यंत जात नाही आहेत, तर ते तिथंपर्यंत पोहोचतील आणि आपला लोकशाहीचा हक्क बजावू शकतील.
जिल्ह्यात किती आकडा आहे मतदार?
आता आपल्याला त्यांच्याकडून 172 जणांचा आलेला आहे आकडा, पण तो खूपच कमी आहे. जवळजवळ त्याच्या डबल लोक अजून सुटलेले आहेत त्यांच्या मतदाराच्या ह्याच्यापासून. आम्ही परवा कॅम्प घेतले होते, कॅम्पमध्ये आम्हाला 25 जण 6 तालुक्यामध्ये आढळून आले. 35 जणांचं अपडेटचे फॉर्म आम्हाला तिथं आढळून आले. मग अजून इतकी लोक सुटलेली आहेत. प्रशासनाला विनंती आहे की त्या त्या लोकांपर्यंत पोहोचून, खेड्यापाड्यापर्यंत पोहोचून मतदारासाठी जनजागृती करून त्यांना लोकांना कळू द्या की बाबा आपल्यासाठी, आणि अजून कित्येक लोकांचे मतदान कार्ड अपडेट झालेले नाही आहेत, 80-85 वर्ष त्यांचे आहेत आणि जेंडर त्यांचं पुरुष म्हणून आहे, फोटो साडीवरचा आहे. तर प्रशासनाला विनंती आहे की नियम अटी न घालता त्यांना शीतल अटींनी त्यांचे जेंडर बदलून किंवा त्यांचा फोटो बदलून नियम अटी जादा न लावता त्यांना तात्काळ ते करून द्यावं ही विनंती.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.